महाराष्ट्राचे कुलदैवत सर्वश्रेष्ठ शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, जगज्योती महात्मा बसवेश्वर, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, आदरणीय केशवरावजी धोंडगे, सर्व यांच्यासह सर्व गुरुजींना मानाचं वंदन करून या आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, ज्यांचं आगमनानं हा प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी उसळला, ते आपल्या सर्वांचे आवडते शिवसेनेची शिवसेनेची मुलूख मैदानी तो आदरणीय शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब या ठिकाणी त्यांच्यासोबत आलेले आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे हिंगोली नांदेडचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब यांच्या साठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यांच्यामुळं आपण एकत्रित जमलो. ज्यांनी हजारो तरुणाला हाताला काम दिलं, त्यांनी या कंधार मतदारसंघात शिवसेनेचा भगवा पुन्हा फडकवण्याची जिद्द या ठिकाणी बाळगली आणि आपल्या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली ती आदरणीय विकासरावजी पवार साहेब. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय अनुसयाताई खेडकर, जिल्हा प्रमुख माधवरावजी बावडे, सर्व मंचकावरील उपस्थित गणमान्य व्यक्ती, सगळ्यांचे नाव घेणार नाही. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व शिवसैनिक, माता भगिनी, आज नशिबाचा सण आहे. आज नशिबा बघण्यासाठी सगळ्यांची गर्दी होते, पण आज काही लोक घराच्या बाहेर निघत नाहीत. पण दादा, तुमच्या प्रेमापोटी ही सगळी लोक तुम्हाला विधानसभा सगळे या ठिकाणी आले. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि स्वागत करतो. या मतदारसंघात दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस हे दोन निवडणुका लढण्याचा योग मला आला. घरी पस्तीस वर्षी बाबाची बाबा मला असल्यावर सुद्धा ज्या पद्धतीनं निवडणूक लढवली, मला वाटतं माझे वडील माझ्या वडील एकही दिवस फिरले नाही, त्याचं मला कधी वाईट वाटलं नाही, कारण त्यांची ती भूमिका होती, तुला लढायचं तू लढ. आम्ही दोनदा पराभूत झालो, एकदा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीवर चौदाला मला दोन नंबरला मदत मिळाले, शेवटचा विषय आमदार होता, पण अखेर दिवशी असं झालं की मुक्तीचा पैलवान झाला, मुक्तीचा विकला गेला, मुक्तीच्या मुलीची चोरी झाली आणि मलाही कळलं नाही काय नेमकं चुकलं माझं. चूक एवढीच झाली की तुम्हाला पैसे देऊ शकलो नाही, तुम्हाला म्हणजे काही लोकांना, आणि मला त्या ठिकाणी पराभव करावा लागला. ज्यांनी अफवा केल्या त्यांच्या नशिबाला आज काय आले बघा.
इथंच घडून जायचे आपल्याला, तुम्ही असो का मी असो. ज्यांनी अफवा पेरल्या ते श्याम शिंदे म्हणते मी उभा टाकतो, त्याची बायको म्हणते मी उभा टाकतो. आणि तुमच्या घरात नवरा बायकोचं भांडण माझ्या माझ्यासारख्या माणसाला तुम्ही त्रास दिलाय, त्याचा पाप या शिंदे फॅमिलीला आणि चिखलीकर फॅमिलीला लागेल. दोन हजार एकोणीसचा बदला यावेळेस आपल्याला काढायचा आहे. भाऊ भाऊसाहेब, आमच्या मतदारसंघातले काही नेते आमचे असे आहेत की ज्यांना मुलीचे खाता येते, जावयाचे खाता येते, भावाचेही खाता येते, असली बदनियत असलेले माणसं त्या मतदारसंघात आहेत. अशा हरामखोराला त्यांची जागा जनतेने दाखवून दिली आहे. पण अजूनही कोणाला तरी पुढे करून कुठेतरी पिल्लू सोडून या ठिकाणी कुठेतरी अपभ्रम रचण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या कंधार लोहा मतदारसंघामध्ये आपण जो उमेदवार द्याल आम्हाला एखाद्याला देणार हे तर शक्य नाही, पण जो उमेदवार द्याल त्या उमेदवार निवडून आणण्याची क्षमता आमच्या मतदारसंघात आहे. गेल्या वर्षी आम्ही काटावर मागं राहिलो, यावर मागं राहणार नाही. नक्कीच तुम्हाला एक साथीदार आम्ही त्या ठिकाणी देऊ, एवढंच या पद्धतीने सांगतो. याशिवाय या मतदारसंघाला माझा भाटतळाव भाग आहे, त्या ठिकाणी एमआयडीसी मंजूर झाली होती, जमीन सुद्धा अक्वायर केली होती. ती जमीन कॅन्सल करण्याचं, एमआयडीसी कॅन्सल करण्याचं पाप या चालू आमदारांना केलेलं आहे, ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. कलंबर सारखा कारखाना या अतिमाजी आमदारांनी संपून टाकला. कलंबर कारखाना अजूनही चालू झाला नाही. त्या लबाड खासदारांनी कारखाना घेतला म्हणून चर्चा आहे. त्या हेमंत पाटलांनी त्यांनी सुद्धा अजून कारखाना चालू केला नाही. या सगळ्या गोष्टी आम्हाला करणं आवश्यक आहे. यासाठी आम्हाला तुमची ताकद लागणार आहे. या जनतेला गाव आम्हाला आदरणीय एकनाथ दादासाठी जवळपास मोठ्या मोठ्या शहरामध्ये आम्हाला मेळावे घ्यावे लागत आहेत. पण आमची अपेक्षा आहे की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत आम्हाला बाहेर गावाचा मेळावा घ्यायची गरज पडणार नाही. कारण एकनाथ सारखा माणूस या ठिकाणी उमेदवार आमदार म्हणून झाल्यानंतर या लोकांना हाताला काम या ठिकाणी मिळेल याची खात्री मला या ठिकाणी आहे. आणि हे करण्याचे काम आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. उद्धव साहेबांचा शब्द आम्हाला हा प्रमाण ठरणार आहे, त्याबद्दल कुठली शंका नाही. या ठिकाणी कंधारचा किल्ला खूप प्रसिद्ध आहे, भुजबळ किल्ला आहे. राष्ट्रकूटकालीन दुसऱ्या कृष्णरायाने हा किल्ला बांधला. त्या किल्ल्याचं खूप मोठं वैभव आहे त्याला. आणि इथं निंबोडी धरण आहे, तिथं बारुण धरण आहे. या दोन्ही धरणावर जलपर्यटन करावं आणि किल्ल्याला पर्यटनाचा दर्जा दर्जा आहे तो तिथं पर्यटन वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावे, यासाठी आमची आपल्याला अपेक्षा आहे. या कंधारचं एक वैभव होतं लाल कंधारी वळू, त्या वळूला तिथून बदलून अंबाजोगाईमध्ये त्या ठिकाणी हलवण्यात आलेला आहे. अंबाजोगाई त्या केज तालुक्यात कुठेतरी त्या वळूचं संगोपन केंद्र झालेलं आहे. पण केशवराव डोंगरे साहेबांच्या काळात या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी लाल कंधारी पशुसंवर्धन केंद्र या ठिकाणी होतं, ते बंद पाडून आपल्याला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, आपल्या खासदारांनी सांगितलं होतं की बंद झालं पण आता होणार नाही. मला विनंती करायची आहे की जे केलेलं केंद्र परत या ठिकाणी मिळून घ्यावं एवढी आपल्याला विनंती करतो. सिंचनाच्या कामात झालेले भ्रष्टाचार आहेत, रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे. ह्या पाच वर्षात झालेले रस्ते, आमच्या एका एक ऑफर दिली आपल्याला सगळ्याला की ह्या रस्त्यात गेल्या पाच वर्ष झालेल्या रस्त्यामध्ये एकही खड्डा झाला नाही, एकही रस्ता दाखवा, एक किलोमीटर रस्ता दाखवा, आपल्याला हजार रुपये बक्षीस या ठिकाणी देण्याचं या ठिकाणी आम्ही योजना आणली. हजार रस्ता कुठला शिल्लक नाही जिथं काम झाले नाही. जिल्हा परिषद रस्ते असो का जीआयसी रस्ते असो, अतिशय गचाळ अवस्था त्या रस्त्याची करून ठेवलेली आहे. हे सगळे मुद्दे घ्यायचे आहेत. आपण आलात, तुमची तुम्ही आल्यानंतर तुमच्या फक्त आगमनानं आमच्यामध्ये जो हुरूप आला, नक्कीच हा हुरूप शेवटपर्यंत कायम राहील. आपल्याला विनंती आहे, उद्धव साहेबांची एकदा आमच्या सगळ्यांची भेट आपण करून देणं गरजेचं आहे. आम्ही भेटतो साहेब. सर्वसामान्य माणसाला वाटते की ज्या राजानं कोरोनाच्या काळात आम्हाला तारलं, आम्हाला जगवलं, वाचवलं, त्या माणसाला भेटवण्याचं काम राऊत साहेब तुमच्याकडे आहे. आमचा माणूस आम्ही देणार आहोत. त्या माणसाला द्यायचं की नाही तुम्ही ठरवा. तुमचा शब्द हा आम्हाला प्रमाण राहणार आहे, एवढं त्या पद्धतीने सांगतो. या न बोलता आलेल्या सगळ्या पाहुण्यांची माफी मागतो. सगळ्यांचं नाव घेऊ शकलो नाही. आलेल्या सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार मानतो. त्यांना बसायला आपल्याला जागा अपुरी पडली, पावसामुळे हा गोष्टी झाल्या. पण जेव्हा उद्धव साहेबांची सभा होईल तेव्हा भव्य मैदानात आपण सभा घेऊ आणि याकरता अजून दोन पट लोक या ठिकाणी जमतील एवढी खात्री या ठिकाणी देतो आणि माझं थांबवलेलं प्रास्ताविक थांबवतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. सहा हजारापेक्षाही जास्त शिवसैनिकांचा हा जनसागर या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल पेटवण्यासाठी आणि आदरणीय एकनाथ दादांना विधानसभेत पाठवण्यासाठी उत्सुक झालेला आहे. यानंतर.